Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने सुकट कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता सुकट मी इथे छान अशी निसून घेतलेली आहे. सुकट घेताना नेहमी व्यवस्थित अशी निसूनच घ्या, कारण की त्यामध्ये खूप सारे बारीक असे खडे असतात किंवा निसून झाल्यावर तुम्ही चाळून देखील घेऊ शकता. तर इथे पाहू शकता मी एक 2 ते 3 व्यक्तीसाठी ही सुकटची भाजी बनवते. त्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे सुकट घेऊ शकता. तर इथे बघा सुकट छान अशी मी निसून आणि छान चाळून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये आपण जी निसून घेतलेली सुकट होती ती घालून घेऊया आणि मंद गॅसवरती सुकट आपल्याला भाजून घ्यायची आहे. सुकट थोडासा वास येईपर्यंत सुकट भाजायची आहे, म्हणजे अगदी खरपूस अशी भाजायची आहे. जास्त देखील भाजू नका, नाही तर सुकट ही जळू शकते. तर इथे तुम्ही पाहू शकता मीडियम गॅसवरती मी इथे खरपूस अशी ही सुकट भाजून घेतलेली आहे. आता ही सुकट एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये 2 ते 2.5 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. इथे मी जिऱ्याचा वापर केलेला नाही, जर तुम्हाला जिरंसुद्धा घालायचं असेल तर तुम्ही जिरे देखील घालू शकता. आणि कांदा घालून घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा. अगदी वेगळी पद्धत आहे आणि अगदी गावाकडे जुन्या पद्धतीने जशी सुकट बनवतात तशी इथे मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, नाहीतर आपण यामध्ये एक जो पदार्थ टाकणार आहोत ते तुम्हाला कळणार नाही. आता पाहू शकता कांदा थोडासा परतत आलेला आहे आपला. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो होता तो देखील मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे फास्ट गॅसवरतीच परता, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर परतलं जाईल. आता इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपला कांदा आणि टोमॅटो खूप जास्त दिसत होता, पण परतून अगदी थोडा झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला देखील कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही सुकट केली ना तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कराल. अगदी वेगळी पद्धत आहे आणि नवीन पद्धत आहे. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा इथे मी धने पावडर घातलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे कांदा मसाला. अगदी बेसिक मसाले लागणार आहे, जास्त मसाले देखील लागणार नाही या रेसिपीसाठी. आता इथे मी पालक घेतलेली आहे बारीक कट करून. तुम्ही या ठिकाणी दुसरी कोणतीही पालेभाजी यामध्ये ॲड करू शकता. पालक, कांद्याची पात किंवा मेथीची भाजी देखील यामध्ये ॲड करू शकता. खूप जास्त छान लागते, त्यामुळे एकदा नक्की या पद्धतीने सुकटीची भाजी करून बघा. आता पालक टाकून झाली की पुन्हा आपण व्यवस्थित असे हे मिक्स करून घेऊया. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटातच पालक व्यवस्थित अशी शिजली जाते.
अगदी वेगळी चव येते याने, त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. आणि जर थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं इथे मी हे परतून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. तर इथे पालक आणि मसाले आपले छान असे परतून झालेले आहेत. थोडा वेळ तरी परतायचं आहे म्हणजे याचा फ्लेवर खूप छान सुकटीमध्ये उतरला जातो. आता जी सुकट मी भाजून घेतलेली होती ती पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि घट्ट पिळून आपल्याला यामध्ये ती टाकून घ्यायची आहे. सुकट भाजल्याशिवाय करायची नाही, कारण की त्याचा जो उग्र वास असतो तो भाजून बऱ्यापैकी निघून जातो आणि सुकट खायला देखील खूप छान लागते. त्यामुळे अशाच पद्धतीने कराल तर तुम्हाला खरंच नक्की सुकट आवडेल आणि खूपच वेगळी पद्धत आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता सुकट देखील मसाल्यामध्ये मी व्यवस्थित अशी ही मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त पाणी देखील घालायचं नाही आहे. एक अर्ध्या वाटीला देखील कमी इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं अगदी मीडियम गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता 5 मिनटं झालेले आहे आणि सुकट देखील आपली शिजलेली आहे, पालक देखील शिजलेली आहे. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. ही रेसिपी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा ही भाजी खूप छान लागते. वरण भाताबरोबरसुद्धा तुम्ही ही सुकटीची चटणी खाऊ शकता. तर आजची सुकटीच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.